तिथंच आहे म्हणतोय गाडी उभं. हा, कुठं? गाडी तिथं लावली त्यांनी रिवर्स करून. मला त्यांचा मला फोन येतोय.
हा, जय महाराष्ट्र दादा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हे तर निलज म्हणून करमाळा तालुक्यातलं गाव आहे. इथं दीडशे नागरिक पाण्यात अडकलेले होते, नऊ म्हशी होत्या. तर ह्यातल्या ह्या सात लोकांनी, सात तरुण आहेत, ह्यांनी जीवावर उदार होऊन त्यांचे प्राण वाचवले.
हे या सचिन, हे या. अरे थांब ना, तू तुझे पाण्यात रेस्क्यू करणार.
जवळपास चाळीस पन्नास फूट चाळीस पन्नास फूट पाणी होतं. त्या चाळीस पन्नास फूट पाण्यात त्यांनी स्वतः उतरले. हे मासेमारी करतात स्वतः, भुई समाजाचे आहेत. म्हणजे मासेमारी व्यवसाय यांचा आहे. बोलायचं सांगतात काय परिस्थिती होती.
पाणी इतकं भयंकर आलं होतं की जे ज- नदीच्या कडेने इतकं प्रवाह होता की काही लोकांना त्यातनं जाता येता येत नव्हतं. त्यात आम्ही काय केलं, सा लाकडी बोटीच्या साह्याने पाण्यात पोहत आणि लाकडी दांड्याने पाण्यातनं ओढत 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 कडी कडेला पोच करून शंभर ते दीडशे लोकांना रेस्क्यू करून अ, अध्यक्षांनी मंगल कार्यालयात महामुनी करमाळा इथे त्यांनी सुखरूप आमची खाण्यापिण्याची सोय केली.
फार फार मला
आठ आठ ते दहा म्हशी सकट वाहत चालल्या होत्या, त्या सकट काढलेल्या आहेत सगळं.
हे म्हणजे अं, की अं, इतकं भारी काम केलंय, मला इतका आनंद आणि इतकं प्राऊड फील होतंय तुमचं की असं स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करणारी माणसं, मला म्हणजे महाराष्ट्राला हे सांगावंसं वाटतं की अशा माणसांचं खूप राज्य पातळीवर कौतुक झालं पाहिजे. कारण दीडशे माणसाचा जीव वाचवणं, नंतर काय पैसे खर्च करून उपयोग नाही, त्याचे जीव वाचवणं, जीवाचं काय मोल करू शकतो का आपण? आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून.
हा, बरोबर आहे. आमच्या घरचे बाया माणसं अशी साईडला रडत बसलेली होती आणि आम्ही ते लोकांना काढीत होतो. आमचं सगळं आ- आमचंच आम्हाला वाचेल का नाही वाटत होतं, तरी आम्ही आमचं धाडस दाखवून आम्ही बाहेर काढले त्यांना लोकांना.
वा वा वा, खरंच मला खूप अभिमान वाटतोय तुमचा, खूप आनंद वाटतोय. आणि मी आता एक दोन तांडेल नावाचा सिनेमा करतो, ज्याच्यात मला होडीच्या नावाड्याचं काम करायचंय.
हो, चालेल चालेल.
चालेल.
तर मी तुमच्याशी कधीतरी एकदा येऊन बोलीन की कसे अनुभव असतात, कसं असतं, म्हणजे होड्यांवरती ते ट्रॉलर आल्यामुळे कसं अन्याय झाला कोळ्यांवरती,
होय, हा, ठीक आहे साहेब.
ठीक आहे.
अशा पद्धतीचा एक सिनेमा करतो, तेव्हा हे अनुभव मी त्याच्यात घेईन सिनेमामध्ये. त्यांना किती सतत जीवाशी खेळावं लागतं.
आणि काही लोकांना ह्यात काही लोकांना एक गुंठाही जमीन नाही आणि स्वतःची जाळी होडी सगळे वाहून गेले.
आता सध्या
आठ दहा आठ दहा होड्या वाहून गेलेत. जाळी म- मासेमारी करायचा व्यवसाय आमचा, आमचं काहीही राहिलेलं नाही. आणि लोक वाहत जात असताना आम्हाला आमचा संसार वाहत चाललेला होता, ते आम्ही सोडून देऊन लोकांना वाचवलंय.
एक मिनिट सर, थोडं सर.
वा वा वा.
हा.
हे अ, मंगेश महेश शेट्टी आहे
सर सर एक मिनिट हा. हा, बोल भारत.
सर, ही अ, आमचं जे समाज आहे का इथं जवळजवळ दोनशे दोनशे जण आहेत. त्यांचा सगळा म्हणजे उदरनिर्वाह होडीनीच म्हणजे अ, मासेमारी करून घ्यावं लागते. लाकडी होडी, फायबर होडी असते. त्यानंतर ह्या महापौरांनी इतकं नुकसान झालंय सध्या की असं म्हणजे सांगू शकत नाही सर, इतकं नुकसान झालंय. नावा वाहून गेल्या टोटली जितकंपर्यंत म्हणजे आता सध्याही आता आम्हाला अं, चिवटे साहेबांनी बी आम्हाला तेवढं किराणा वगैरे पोहोचवलाय, नाही तर बाकी काहीच राही उरलेलं नाही सर.
जाळी वाहून गेली.
आता सध्या एकदम अशी परिस्थिती की विचारू नका, अशी परिस्थिती झाली सर, एकदम भयानक परिस्थिती.
आणि आणि कोणीही आम्हाला सन्मान केलं नाही. अध्यक्ष शिवसेना अध्यक्ष चिवटे यांनी आमचा तिथं स- समोर बोलून स्टेटस पाहिल्यानंतर त्यांनी त्यांना जी त्यांच्या अंतकरणाला जी वाटले त्या गोष्टी त्यांनी आम्हाला बोलून दाखवल्या. त्यानंतर त्यांनी आमचा सन्मान केला, सत्कार केला, फेटा अं, त्याचंही आप आभार आहे आम्ही.
ते काय झालं माहितीये का साहेब, हे जे मूळ ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं वंचित राहिले सत्कारापासून, प्रसिद्धीपासून. त्यांची खंत असे की आम्ही जीवावर उदार होऊन काम केलं पण आमचं पेपरला नाव सुद्धा आलं नाही, कुठल्या चॅनलनी दखल घेतली नाही. हे सगळं मी यांच्या स्टेटसवर बघितलं, मग आम्ही यांच्या घरी आलो
अरे वा.
आणि मग आम्ही यांना हे जे सात जणांना फेटे, हार, शाल, श्रीफळ देऊन यांचा सत्कार केला. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी किट पाठवले होते, त्यात शाल, ब्लँकेट, साड्या, एक महिनाभर पुरेल असा किराणा, हे सगळं आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता उदय सामंत साहेबांशी, मंत्री महोदयांशी बोललो, ह्यांना एकालाही घरकुल शासनाचं मिळालं नाही. ह्यांना शासनाच्या वस्तीवर जायला रस्ता नाही, ग्रामपंचायतीच्या जागेत राहतात हे. तर उदय सामंत साहेबांनी आता कलेक्टर साहेबाला बोलतो म्हणलेत, ही जेवढी लोक आहेत ह्यांना चांगली पक्की घरं तात्काळ विशेष निधीतनं बांधून द्या, असं उदय सामंत साहेब कलेक्टर साहेबांना बोलणार आहेत.
Yes yes, very good, very good.
आणि काही महिला बी आहेत
पण सांगून मी पण बोलेन.
आणि लाडक्या बहिणी काही बोलतायत बघा इथं.
आमच्या लेकरांची दप्तर पण भिजल्यात. नववीला आहे माझी मुलगी.